Doctor Suraj Dattatray Dhage, M B B S, M S, general surgeon यांची सेवा म्हात्रे हॉस्पिटल, वराडीयाळा कॉम्प्लेक्स, बाजीराव नगर, Digras येथे मंगळवार ते रविवार सुरू आहे. दुर्बीनद्वारे लॅप्रोस्कॉपी हर्निया सर्जरी, दुर्बीनद्वारे एंडोस्कोपी पोट विकाराची तपासणी, दुर्बीनद्वारे पोट विकाराचे निदान आणि शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे पित्ताशय आणि त्याच्या संबंधित अन्य शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, लेझरद्वारे pile surgery, fistula surgery, fissure pilonidal sinus surgery, hydrocele व अन्य जनरल सर्जरी, लेझरद्वारे व्हेरिकोज when शस्त्रक्रिया, शरीरावरील गाठीच्या शस्त्रक्रिया, थायरॉइडच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, स्तनांच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, फॉरेन बॉडी रिमोल्डर या सर्व सुविधा चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसमध्ये आज एकाही उमेदवारांची माघार नाही. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक दोन ब, पाच ब व दहा ब ची निवडणूक वीस डिसेंबर रोजी होणार आहे. आज दिनांक दहा डिसेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया आहे, परंतु एकाही उमेदवाराने अर्ज मागे घेतला नाही. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये विक्रम सुभाषचंद्र अटल, सलमान खान, शब्बीर खान, डॉक्टर संजय विजय कुमार बंग व मोहम्मद गनी मोहम्मद जाफर असा चौरंगी सामना होईल. प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये सदबजा मोहम्मद जावेद, शेख नुजाहत परवीन मोहम्मद साबीर, निकहत परवीन सय्यद व लक्ष्मीबाई रिकबचंद मेहता यामध्ये चौरंगी लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये शबाना बेगम इस्राईल आलमवाले, इशरत परवीन एजाज खान, रहमत रमजान पटेल, तब्बो शब्बीर नौरंगाबादे यांच्यामध्ये सुद्धा चौरंगी लढत होणार आहे. उद्या दिनांक अकरा डिसेंबर पासून उमेदवार व त्यांचे समर्थक पुनश्च एकदा प्रचारार्थ उतरणार आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.